निफाड तालुक्यातील महत्त्वाचे समजले जाणारे ओझर बनले समस्यांचं माहेरघर. समस्यांच्या विळख्यात सापडले ओझर. अशी कोणतीही समस्या नाही की जी ओझरमध्ये नाही. आज ओझरमधील इंदिरा गांधी चौक येथील महिलांचा तसेच नागरिकांचा मोर्चा माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी सरपंच ओझर ग्रामपंचायत प्रदीप भाऊ अहिरे यांच्या नेतृत्वाखाली ओझर नगर परिषदेवर गेला होता. कारण गेल्या 1.5 वर्षांपासून इंदिरा गांधी चौकातील नागरिकांसाठी सार्वजनिक शौचालय नाही. जे सार्वजनिक शौचालय होते ते नगर परिषदेच्या वतीने कोणतेही कारण न देता तोडण्यात आले. त्यामुळे नागरिकांची, विशेष करून महिलांची गैरसोय होत आहे. त्याचप्रमाणे तिथे कोणत्याही प्रकारचे पथदीप नाहीत. जे आहेत ते बंद अवस्थेत आहेत. ओझरमध्ये सार्वजनिक शौचालयांची दुरवस्था झाली आहे. सार्वजनिक शौचालयांच्या अवतीभोवती गवत आणि झाडे झुडपे उगवले आहेत. तसेच ओझरमध्ये मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा देखील मोठा उपद्रव आहे. मोकाट जनावरांमुळे अनेकदा अपघात होत आहेत. त्याचप्रमाणे ओझर वीटभट्टी येथे असलेल्या स्मशानभूमीची देखील दुरावस्था झाली आहे. म्हणजे जिवंतपणी तर सुख नाहीच, परंतु मेल्यावरही ओझरमध्ये माणसाला सुख मिळत नाही असे म्हणावे लागेल. सध्या पाऊस सुरू आहे. स्मशानभूमी येथे जे अंत्यविधी होत आहेत त्या ठिकाणी अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांना तेथे असणाऱ्या अस्वच्छतेचा सामना करावा लागतो. स्मशानाचे वरील पत्रे देखील फुटलेले आहेत. तेथे कोणत्याही प्रकारची स्वच्छता नसल्याने नागरिकांचा संताप वाढत आहे. त्याचप्रमाणे ओझरमध्ये कचऱ्याची देखील मोठी समस्या आहे. कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची हे आजपर्यंत नगर परिषदेला कळलेच नाही. त्यावर लवकर तोडगा काढावा असे नागरिकांचे मत आहे. कारण संपूर्ण ओझर शहरात कचऱ्याची दुर्गंधी पसरते. त्यामुळे नागरिकांना श्वसनाचे विकार, मळमळ असे अनेक आजार होत आहेत. ओझरमध्ये रस्त्यांची देखील दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांना खड्डे पडले आहेत. रस्त्यात जे खड्डे पडले आहेत ते बुजवण्याची नितांत गरज आहे. वरील सर्व प्रश्नांना मुख्याधिकारी किरणजी देशमुख सर यांचे एकच उत्तर होते की सर्व कामांचे टेंडर निघाले आहे. लवकरात लवकर स्मशान दुरुस्ती सुरुवात होणार आहे. शौचालयासाठी निधी नाही. मोकाट जनावरे पकडण्यासाठी टेंडर काढले आहे. तसेच जनावरच्या मालकांना देखील नोटीस दिली आहे. मोकाट जनावरांना पांजरपोळ येथे नेऊन सोडण्यात येणार आहे. भटके कुत्रे संदर्भात श्वान निर्बीजीकरण होणार आहे. जिथे स्ट्रीट लाईट बंद आहेत ते देखील लवकरात लवकर चालू होतील असे उत्तर मिळाले. यावर माजी पंचायत समिती सदस्य तथा ओझर ग्रामपालिका माजी सरपंच प्रदीपजी आहिरे यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देत 8 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. 8 दिवसाच्या आत समस्यांचे निराकरण झाले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
शेखराचा व्हिडिओ घ्या आमचा सगळ्यांचा. ओझर नगर परिषदेमध्ये आज
बाईट बाहेर द्या ना, बाईट बाईट बाहेर द्या ना.
नाही नाही, देतो देतो तुमच्या सरकार तुम्ही. आज या ठिकाणी ओझरच्या विविध समस्यासाठी आम्ही इंदिरा गांधी चौक असेल, आमच्या परिसरातील सगळं माझ्या महिला भगिनी असतील, नगर परिषदेने न विचारता तिथं असलेलं शौचालय पाडून टाकलं आणि गेल्या 1.5 वर्षापासून माझ्या माय भगिनी शौचालयासाठी बसस्टँडवरतील सार्वजनिक शौचालयामध्ये 10 रुपये एका माणसाला लागतात प्रति. अतिशय गरीब परिस्थिती असताना ते शौचालयावर 1.5 वर्षापासून जात आहेत. रात्री वेळी बस स्टँडवर मागे दोन मर्डर झाले, दोन घटना वाईट घडल्या आणि रात्री बेरात्री जर आमची भगिनी त्या ठिकाणी शौचालयाला गेली आणि काही वाईट घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? त्याचप्रमाणे त्या ठिकाणी शौचालय व्हावं. त्याचप्रमाणे नगर परिषदेमध्ये ओझर गावामध्ये मोकाट जनावर असतील, मोकाट कुत्रे असतील, यांचा अतिशय उपद्रव या ठिकाणी गावाला झाला. ओझर नगर परिषद काम करते, परंतु प्रशासक असल्यामुळं लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी हस्तक्षेप करता येत नाही. त्याच्यामुळं की काय ओझरची वाईट अवस्था या ठिकाणी झाली. कुठल्याही प्रकारचं मतलब स्ट्रीट लाईट असेल, ओझर गावातील रस्ते असतील, अतिशय खड्डेमय रस्ते या ठिकाणी झाले. म्हणजे अतिशय वाईट अवस्था या ओझर गावाची या ठिकाणी झाली. आम्ही या ठिकाणी नगर परिषदेचे सीओ किरणजी देशमुख यांना निवेदन दिलं आणि सांगितलं लवकरात लवकर आम्हाला त्या ठिकाणी शौचालय या ठिकाणी बांधून मिळावं पुरुष आणि महिलांसाठी. हे निवेदन या ठिकाणी दिलं आणि गावाच्या ज्या काही समस्या असतील त्याला या ठिकाणी आपण सर्व सोडवाव्यात अशी त्यांना गावाच्या वतीने विनंती केली. जर त्या ठिकाणी समस्या सोडवल्या गेल्या नाही तर अतिशय तीव्र स्वरूपात या ठिकाणी आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. नगर परिषदेला टाळे भासण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आम्ही करू. या ठिकाणी नगर परिषदेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आमच्या ज्या काही समस्या आहेत त्यांनी या ठिकाणी सोडवाव्यात अशी मी त्यांना विनंती करतो.
बोला, आताच आपण निवेदन दिलं, आपण निवेदनात हे म्हटलं की नागरिकांच्या समस्या आहे, जर समस्या सोडवलं नाही गेलं तर आपलं काय भूमिका राहील?
जर ओझर नगर परिषदेने आमच्या समस्या सोडवल्या नाही, आमच्या माता भगिनी त्यांना शौचालयाची अडचण आहे, शौचालयच नाही आहे, त्यांनी शौचालयाला जायचं कुठं? अतिशय छोटे छोटे घरे स्वतःच्या मालकीचे, त्याच्यात ते शौचालय बांधू शकत नाही. आम्ही गेल्या 5-6 महिन्यापासून याच्यावर लढा देतोय, परंतु जर त्यांनी 8 दिवसापर्यंत जर आमच्या शौचालयाचा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही या ठिकाणी नगर परिषदेवर तीव्र आंदोलन करू. नगर परिषदेला टाळे लावण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू. त्याचा मी नगर परिषदेचा निषेध करतो.